अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
आगामी विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीनं महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं पक्ष संघटना बांधणी मजबूत करण्यासाठी आणि संपूर्ण ताकदीनिशी विधानसभा निवडणुकीत उतरण्याचं ठरवलं असून त्या दृष्टीनं संघटनात्मक बाबींवर भर दिलाय आणि याचाच एक भाग म्हणून पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव ठाकरे साहेब यांच्या आदेशानं पारनेर तालुक्यात भगवा सप्ताह आणि मशाल यात्रेचे आणि शिवसंवाद मेळाव्याचे आयोजन आदरणीय उद्धव साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी 27 जुलैपासून पारनेर तालुक्यातील तमाम शिवसैनिकांच्या वतीनं करण्यात येणार असल्याची माहिती तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे यांनी दिली आहे. भगवा सप्ताह 4 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट दरम्यान घेण्याचे आदेश उद्धव ठाकरे साहेबांनी दिलेत, परंतु पारनेर तालुक्याचा भौगोलिक विचार करून तालुक्यातील सर्वच गावांमध्ये आणि वाड्या वस्त्यांवर पोहोचता यावे आणि त्या ठिकाणी जाऊन नागरिकांशी संवाद साधायला जास्तीत जास्त वेळ उपलब्ध व्हावा आणि प्रत्येक गावागावात आणि वाड्या वस्त्यांवर पोहोचता यावे यासाठी उद्धव साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवसापासून प्रत्येक गावात आणि वाड्या वस्त्यांवर जाईपर्यंत मशाल यात्रा सुरूच राहणार असल्याची माहिती डॉक्टर श्रीकांत पठारे यांनी दिली आहे. मशाल यात्रा पारनेर तालुक्यातील प्रत्येक गावात आणि वाड्या वस्त्यांवर नेण्याचं नियोजन तालुक्यातील सर्व शिवसैनिकांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांच्या आदेशानं केलेले आहे. यामध्ये गाव तेथे शाखा आणि गावातील प्रत्येक घरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निवडणूक चिन्ह मशाल पोहोचवण्याचं काम सर्व शिवसैनिक करणार आहेत. तसेच तालुक्यातून जास्तीत जास्त शिवसेना पक्षाचे सदस्य व्हावेत या दृष्टीनं सभासद नोंदणीच्या माध्यमातून शिवसैनिक या यात्रेत काम करणार असल्याचं डॉक्टर श्रीकांत पठारे यांनी सांगितलंय. तसेच उद्धव ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन या यात्रेदरम्यान करण्यात येणार असून यामध्ये विविध प्रकारच्या नागरिकांच्या हिताचे कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, खाऊ वाटप, वृद्ध अपंग बांधवांना विविध साहित्य वाटप, महिलांसाठी विविध कार्यक्रम तसेच युवक युवतींसाठीही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व तालुक्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
पारनेर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने येत्या काही दिवसांमध्ये भगवा भगवा सप्ताह, त्याचप्रमाणे मशाल यात्रा, शिवसंवाद यात्रेचं नियोजन करण्यात येणार आहे. 27 तारखेला आमचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही या भगव्या सप्ताहाचं आणि मशाल यात्रेला प्रारंभ करणार आहोत. त्याच दिवशी आम्ही अनेक ठिकाणी शाखा उद्घाटन, त्याचप्रमाणे अनेक गरजू लोकांना, वृद्ध लोकांना काठ्यांचं वाटप, रक्तदान शिबिरं, आरोग्य शिबिरं असं वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची त्या दृष्टीने मिटिंग घेतलेली आहे आणि त्यामध्ये आम्ही या सर्व गोष्टी करण्याचं ठरवलेलं आहे.
आगामी हे जे वर्ष आहे, आगामी 2-3 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकांनासुद्धा सुरुवात होणार आहे आणि त्या दृष्टीने सुद्धा पक्षाची गावोगावी बांधणी करणं, पक्षाच्या गावोगावी माणसं सर्वांना आपलं नियोजन सांगणं, पक्षाचं जे मशाल चिन्ह आहे हे गावागावापर्यंत, वाडे वस्त्यांपर्यंत, संपूर्ण घरापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारीचं वाटप या ठिकाणी आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांना त्या दृष्टीने नियोजन सांगितलं आहे आणि त्या दृष्टीने आम्ही मशाल यात्रेचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. आणि तसेच भगवा सप्ताहाच्या नियोजनासाठी आम्ही या ठिकाणी आता मीटिंग घेतलेली आहे. भगवा सप्ताहामध्ये तसं पाहायला गेलं तर 1987 सालापासून आदरणीय आमचे दैवत बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने भगवा सप्ताहाचं नियोजन सुरू झालेलं आहे. तर तेव्हापासून दरवर्षी भगवा सप्ताहाचं नियोजन केलं जातं. आम्ही शिवसैनिक 12 महिने अडल्या निडलेल्या लोकांची सेवा, गोरगरिबांची सेवा करत असतो, परंतु आता आम्ही भगव्या सप्ताहाच्या निमित्तानं वाडी वस्तीपर्यंत जाऊन, प्रत्येक घरापर्यंत जाऊन लोकांच्या काय अडीअडचणी आहेत, समस्या आहेत, रस्त्यांच्या प्रश्नांसंदर्भात त्यांचे काय समस्या आहेत, त्याचप्रमाणे तहसील कचेरी असेल, पोलीस स्टेशन असेल, MSCB वीज बोर्ड असेल, पंचायत समितीतील त्या वेगवेगळे प्रश्न असतील, हे सर्व प्रश्नांची सोडवणूक आम्ही प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन करणार आहोत. म्हणून या ठिकाणी भगव्या सप्ताहाचं नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे मशाल यात्रेच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण तालुका पिंजून काढणार आहोत आणि मशाल हे चिन्ह घराघरात पोहोचवण्यासाठी सर्वजण प्रयत्न करणार आहोत. हे सर्व करत असताना आम्ही एक विशिष्ट नंबर आम्ही टोल फ्री नंबर म्हणून देणार आहोत. त्या नंबरवर आपल्या सर्व समस्या लोकांनी सांगायच्या आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीचे अर्ज असतील, फोटोग्राफ असतील, रस्त्यांचे प्रश्नांच्या संदर्भात काही निवेदन असतील, ते त्या टोल फ्री नंबरवर टाकायचे आहेत. म्हणून या ठिकाणी या सर्व भगवा सप्ताह, मशाल यात्रा, जनसेवा यात्रेचं आम्ही नियोजन करत आहोत.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या आदेशानुसार येत्या 27 जुलैला उद्धव साहेबांचा वाढदिवस असल्यानिमित्त त्या दिवसापासून आम्ही तालुक्यामध्ये मशाल यात्रा आणि भगवा सप्ताह असं कार्यक्रमाचं नियोजन करणार आहोत. प्रत्येक घरामध्ये आणि प्रत्येक वाडी वस्तींवर आपल्या मशालीचं चिन्ह पोहोचलं पाहिजे हा आमचा सर्वांचा प्रयत्न असणार आहे. त्याच्यानंतर संघटना बांधणीसाठी आम्ही सर्व शिवसैनिक प्रयत्न करणार आहोत. आजपर्यंत ज्या पद्धतीने आम्ही सर्वांनी प्रामाणिकपणे काम केले, यापुढेही पक्षासाठी आम्ही सर्वजण तत्पर असणार आहोत आणि पक्षासाठी उद्धव साहेबांचा जो आदेश असेल तो आमच्यासाठी सगळ्यांसाठी एकजुटीने आम्ही त्या आदेशाला मानून काम करत असतो. आणि तालुक्यामध्ये महिलांचे जे काही प्रश्न असतील, आज ह्या सप्ताहाच्या निमित्ताने आम्ही प्रत्येक वाडेवस्तींवर पोहोचणार आहोत आणि त्यानिमित्ताने आम्ही सर्व महिलांचे प्रश्न जे काही असणार आहे ते जाणून घेणार आहे आणि त्याच्यावर पक्षाच्या माध्यमातून आपल्याला काही मदत करता येईल त्या पद्धतीने त्यांना मदत करणार आहोत. आजपर्यंत <clears throat> सर्व शिवसैनिकांनी तालुक्यामध्ये प्रामाणिकपणे काम केलं आहे, इथून पुढे पण करणार आहोत. आणि येत्या विधानसभेच्या विचार ठेवून किंवा त्याच्या अंतर्गत आता ह्या कार्यक्रमाचं आमचं नियोजन चालू आहे. तर प्रत्येक <clears throat> घरामध्ये आणि प्रत्येक वाड्या वस्त्यांवर आपलं मशाल हे चिन्ह पोहोचलं पाहिजे असा प्रयत्न सर्वांचा असणार आहोत आहे. आणि जे काही प्रशासनाच्या अडचणी असतील, तहसीलदार असेल, वेगवेगळ्या तालुक्यातल्या जनतेच्या, सामान्य जनतेच्या ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्याचा आम्ही सर्व पदाधिकारी म्हणून आणि सर्व पक्षाच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ह्या जनसंवाद यात्रेला सर्वांनी सहभागी व्हावे अशी सर्वांना विनंती करते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.